मध्ये माझ्या अनेक मावश्या आहेत.
बरोबर.
काय अनेक मावश्या आहेत, पण त्यांना कोल्हापूरच्या बाजाराची माहिती आहे.
हा, बरोबर.
त्या चालतील का तुम्हाला?
नाही नाही नाही, कसं माहित आहे, बाजाराची माहिती असेल आपल्याला पाहिजे, बरोबर ना?
हा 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 मला माहिती आहे की तुम्हाला एवढ्या वर्षाचा अनुभव आहे आणि तुमच्या ओळखीचे नक्कीच कोणतरी मावशी असणार आहे ना?
तर मला हा माझ्या ओळखीचे आहे, बरोबर ना?
घ्या बोलून तिला.
आणि ती मावशी अशी आहे ना की सगळ्यांना आवडेल अशी मावशी आहे, बरोबर ना?
हा, आवडायलाच पाहिजे.
आणि तिला अनुभव बराचसा आहे आणि ती आपल्याला बाजारात घेऊन जाईल.
होय, आणि तुमची ओळख देखील एवढी आहे, आज रायगड रत्नागिरीमध्ये तुमची ओळख असल्यामुळे बोलून घ्या.
हा, मग मी तिला बोलून घेतो. हा, अगं ये मावशे ग,
आले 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 आले.
कुठे गेली?
आले आली.
आले. मावशीला विचारा पाजून आली का?
अगं काय म्हणते?
अगं मावशे, आज मला जरा वेगळंच वाटतंय, का माहितीये का?
हा बोल. का ग? हा
अगं प्रत्येक वेळेला तू येताना मागून येतेस, आज एकदम प्रेक्षक माझ्या समोर आली.
हा, काय सांगू तुला, माझ्या आहेत ना सगळ्या नर्वसच्या सख्या मैत्रिणी आलेल्या आहेत.
हा, का म्हणतेस का?
हा, त्यांना भेटून मी त्यांच्याकडे बोलून येत होते.
हा बरोबर, गुरुवारे पण आपल्या नॉर्मलचेच आहेत, त्यांचा आशीर्वाद घेऊन आलेले आहेत.
बरोबर. आणि माझ्या माझ्या प्राणप्रिय सख्या आहेत त्या.
हा बरोबर, हा हा
हा, आणि कसं माहिती आहे, बाजाराला जर आपला माल विकायचा असेल तर मार्केटिंगचा जमाना आहे.
हा बरोबर आहे. मार्केटिंगचा जमाना आहे,
हा, फोर जी फाय जीचा जमाना आहे.
त्याच्यामुळे आधुनिक पद्धतीने आपण गेलं पाहिजे.
आधुनिक पद्धतीने बाजार झाला पाहिजे.
बरोबर,
म्हणजे पारंपरिक बाजार करताना त्याला आपण आधुनिकतेची जोड दिली पाहिजे, वर्तमान काळाची जोड दिली पाहिजे.
जोड दिली पाहिजे, दिली पाहिजे.
आणि म्हणून हा मार्केटिंगचा जमाना असल्यामुळे आपला माल विकताना बाजारामध्ये आपण समोरून आलं पाहिजे, असं मागून नाही,
हा,
हा,
चोरून पण असं इकडून तिकडून नाही, बरोबर ना?
चोरून लपून नाही. अगं आपला माल जर रसिकांना दिसला तरच या मालाची विक्री होणार आहे, नाहीतर कोण घेणार आहे का?
हा, विक्री होणार आहे, नाही घेणार ना.
मग मी तुला त्या त्या वेळेला सौच्या बाजारामध्ये काय सांगितलं, आपला जो माल आहे तो वेळेत विक्री झाला पाहिजे, नाहीतर काय होतो?
हा बरोबर आहे. हा, वेळेतच विक्री झाला पाहिजे. तर कसं माहित आहे, दही दूध लोणी जे आहेत ना ते नाशिवंत माल आहे, बरोबर ना?
हा हा, नाशिवंत पदार्थ आहेत, बरोबर आहे.
त्याच्यामुळे कसं माहित आहे का, लवकर बाजारात जाऊन ते संपलं पाहिजे.
हा, नाही नाही, त्याची वेळेतच विक्री झाली पाहिजे.
हा, तरच ते संपेल, नाही ना?
तो आपल्या घरात ठेवून जाणार आहे का? हा, त्या सौच्या बाजारात मुरली मनोहर आले होते, होय ना?
हा आलं होतं, बरोबर बरोबर बरोबर. आणि कसं माहित आहे का, नुसतं तयारी करून उपयोग नाही, तो बाजाराला गेलं पाहिजे, बरोबर ना?
हा, असं नाही. हा, अगदी बरोबर आहे. हा
आणि ते जात असताना कसं माहित आहे का, आपण गात वगैरे गेलं पाहिजे, बरोबर ना?
हा, घात केलं पाहिजे. तुला काय सांगते माहितीये, पण आज मला या ठिकाणी कशाला बोलवलेलं आहे?
हा, अगं तुला माहित आहे का, हा वर्षाचा पहिला सव्वाचा बाजार आहे, बरोबर ना?
काय म्हणते? अगदी बरोबर आहे. आपल्या या मथुरेच्या बाजाराची सुरुवात या संवाद बाजारातून होते.
हो ते बरोबर ना?
हा, आणि या बाजारावरती सगळ्या मावशांचं लक्ष असतं बरं का, कारण या पहिल्या बाजारामध्ये जो भाव ठरेल तो
आणि हा बरोबर बरोबर,
तो म्हणजे शेवट.
सगळ्या बाजारामध्ये चालतो
त्यामुळे सगळ्या मावशा बघायला आलेल्या आहे, बरोबर ना?
आहे. अगदी बरोबर आहे.
हा.
म्हणून या बाजारात.